मित्रांनो, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अशातच रिलीज झालेल्या mirzapur season three या वेबसिरीजबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे ही सिरीज एवढी हिट ठरली आहे. तसेच जाणून घेऊया की या सिरीजचा चौथा पार्ट कधी येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दोन हजार अठरापासून सुरू असलेल्या या सिरीजला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे युनिक स्टोरी. मित्रांनो, इंडियन सिनेमाच्या इतिहासात आत्तापर्यंत मिर्झापूरसारखा चित्रपट किंवा सिरीज एकदाही बनली नाही. मिर्झापूर ही सिरीज सर्वांसाठी एकदम युनिक ठरली आणि हाच या सिरीजला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या सिरीजला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे कलाकारांची ॲक्टिंग. मित्रांनो, या सिरीजच्या या तिसऱ्या सीझनमध्ये पंकज त्रिपाठीने कालीन भैयाचा रोल प्ले केला आहे, जो पूर्वी मिर्झापूरच्या गादीवर बसलेला होता, परंतु त्याचा विरोधी गुड्डू पंडित सध्या मिर्झापूरच्या गादीवर बसलेला आहे. सिरीजमध्ये अली फजलने गुड्डूचा रोल प्ले केला आहे. तर मित्रांनो, या सिरीजच्या दुसऱ्या सीझनमध्ये कालीन भैयाचा मुलगा मुन्ना भैयाने भौकाल माजवला होता. दिव्यांदू शर्माने या सिरीजमध्ये मुन्ना भैयाचा रोल प्ले केला होता. मित्रांनो, या सिरीजला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे बॅकग्राऊंड म्युझिक. मित्रांनो, या सिरीजची थीम व्हायलन्स आहे आणि या व्हायलन्सला सूट होईल असं बॅकग्राऊंड म्युझिक या सिरीजला दिले गेलं आहे. तर मित्रांनो, हे काही स्ट्रॉंग पॉईंट्स होते की ज्यामुळे mirzapur season three ही सिरीज एवढी हिट ठरली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया या सिरीजबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. फॅक्ट नंबर एक, मित्रांनो, या सिरीजमधील मुन्ना भैया हे कॅरेक्टर you पीमधील गँगस्टर मुन्ना बजरंगीपासून इन्स्पायर झाला आहे. फॅक्ट नंबर दोन, मित्रांनो, इंडियन सिनेमाची मोस्ट व्हायलंट मूवी के जी एफचे मेकर फरहान अख्तर आणि रितेश सिधवानी यांनी ही सिरीज बनवली आहे. त्यांना के जी एफ या चित्रपटाप्रमाणेच एक मोस्ट व्हायलंट सिरीज बनवायची होती, म्हणून त्यांनी मिर्झापूर ही एक सिरीज बनवली आहे. तर मित्रांनो, हे होते या सिरीजबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. मित्रांनो, या सिरीजचा चौथा पार्ट आपल्याला दोन हजार सव्वीसमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण mirzapur season three ही सिरीज पाहिली का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.